गरमागरम वडा आणि वर झणझणीत अशी तर्री घालून खाण्याची खरी मजा ही पावसाळ्यातच येते, बरोबर? तर हे आता खाण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची आवश्यकता नाही, कारण आपण अगदी घरच्या घरी विकत मिळतो तसा झणझणीत असा तर्री असलेला कट वडा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पहिल्यांदा बटाटे वडे करून घेणार आहोत. तर त्याकरता चार बटाटे उकडून घेतले आहेत. चार मध्यम आकाराचे बटाटे उकडले आहेत, त्याची साल काढून घेतली आहे. त्यानंतर याची भाजी करण्यासाठी जो मसाला करून घेणार आहोत त्याकरता मिक्सरच्या भांड्यात एक चमचा धणे, आठ ते दहा पाकळ्या लसूण, थोडेसे आल्याचे तुकडे आणि आवडीनुसार हिरवी मिरची घालून सगळं असं भरड वाटून घ्यायचं आहे. बटाट्याचा मसाला बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं. तेलामध्ये पहिल्यांदा घातली मोहरी. मोहरी छान अशी तडतडायला सुरुवात झाली की मग याच्यामध्ये एक चमचा उडीद डाळ घातली. उडदाच्या डाळीचा सुवास जो आहे फोडणीला नेहमी छान खमंग अशी चव देऊन जातो. गॅस खूप हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, फोडणी करपता कामा नये. तर डाळीला छान असा गुलाबीचा रंग आला, फोडणीचा खमंग वास सुटला की याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं अशी चुरून घालायची आहेत. चुरून घातल्यामुळे एकतर कढीपत्त्याचा वास जो आहे तो अधिक छान येतो आणि शिवाय बारीक असल्यामुळं पानं जी आहे ती काढून न टाकता खाल्ली जातात. आता पाव चमचा हिंग घातला आहे. तयार केलेलं वाटण घातलं. वाटण परतून घ्यायचं, मीडियम ते स्लो फ्लेमवर याला परतून घ्या. साहित्य जे आहे ते खूप लालसर भाजायचं नाही किंवा करपणार नाही याची विशेष काळजी घ्या. एकदा का आलं लसणाचा कच्चेपणा गेला की मग याच्यामध्ये हळद घालायची, लिंबू पिळून घेतला. उकडलेले बटाटे जे आहेत ते हातानं चुरून किंवा मॅशरनं थोडंसं मॅश करून याच्यामध्ये घालायचे. चवीनुसार मीठ घातलं. बटाटा अगदी एकसारखा बारीक करायचं नाही, अधूनमधून थोडेफार बटाट्याचे तुकडे राहिले पाहिजेत अशा पद्धतीनं ते मॅश करून घ्या किंवा हातानं कुस्करून घाला. आता ही जी फोडणी आहे ती सगळी एकसारखी लावून घ्या. बटाटा जर का ओलसर असेल तर एखादा मिनिट याला परतून घेऊ शकता, पण बटाटा जर का कोरडा असेल तर लगेच गॅस बंद करायचा आणि हे सगळं असं एकसारखं लावून घ्यायचं. अर्धवट धणे, उडीद डाळ, भरपूरशी हिरवी मिरची, आलं लसूण हे सगळं भरपूर असलं की मसालासुद्धा खूप छान तयार होतो, सारण खूप छान होतं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. आता हे आपलं बटाटे वड्यांसाठीचं सारण तयार झालं. हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. आता आपण रस्सा तयार करून घेऊ. तर त्याकरता कढईमध्ये अगदी एखादा चमचा तेल गरम केलं. हे आपण रश्श्यासाठीचं जे वाटण असतं ते करून घेणार आहोत. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून याच्यामध्ये घातला. गॅस मीडियम ते हाय फ्लेमवर ठेवून कांदा छान चॉकलेटी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. जसं आपण नॉनव्हेजसाठीचं वाटण तयार करून घेतो तसं वाटण याकरता तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे साहित्य छान खरपूस काळपट रंगावर भाजून घ्यायचं आहे.
कांदा आता असा छान ब्राऊन रंगाचा होत आला आहे. याच्यामध्ये पाव कप सुक्या खोबऱ्याचे काप घातले. खोबरंसुद्धा असं कांद्यासोबत परतून घ्या. खोबरं परतलं की आठ ते दहा पाकळ्या लसूण घातला. एक इंच आल्याचे तुकडे याच्यामध्ये घातले. दोन मिनिटं आलं लसूण परतून घेतलं आणि मग याच्यामध्ये एक टोमॅटो घातला आहे. टोमॅटोसुद्धा दोन मिनिटं परतून घेतला आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कोथिंबीर घातली आणि लगेच गॅस बंद करायचा. थंड झाल्यावर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून सगळं अगदी बारीक होईपर्यंत असं वाटून घ्यायचं. पुन्हा एकदा कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. तुम्हाला वर तेलाचा तवंग किती हवा आहे त्यानुसार तेल जे आहे ते वाढवू शकता. थोडीशी मोहरी घातली, जिरे घातले आहेत, कढीपत्ता चुरून घातला. आता तर्रीला दाटसरपणा यावा, पाणी आणि मसाला वेगळा होऊ नये याकरता एक चमचा बेसन पीठ याच्यामध्ये घातलं. बेसनचा कच्चेपणा जाईपर्यंत तेलावर हे असं छान परतून घ्या. आता बेसन सोनेरी भाजलं गेलंय. याच्यामध्ये आवडीनुसार एक मोठा चमचा घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घातला, हळद घातली आहे. तयार केलेलं वाटण घालून दोन मिनिटं याला चांगलं परतून घ्या. साहित्य जे आहे ते आपण ऑलरेडी भाजलेलंच असल्यामुळं याला खूप जास्त परतायचीही गरज नाही. रंगासाठी हवं तर बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल तिखट वापरू शकता. मिक्सरचं भांडं विसळून एक ग्लास पाणी याच्यामध्ये वाढवलं. जर का कडधान्य किंवा उसळी शिजवून घेतानाचं पाणी असेल तर ते पाणी याच्यामध्ये घातलं तर रश्श्याची चव जी आहे ती अजून छान येते. हवं असेल तर शिजवलेली मटकीसुद्धा या रश्श्यामध्ये घालू शकता, नाहीतर मग गरजेनुसार साधं पाणी याच्यामध्ये वाढवा. चवीनुसार मीठ घातलं. आता याला एक उकळी येऊ देत. दोन मिनिटे मंद आचेवर याला चांगलं उकळू द्यायचं आहे. रश्श्याला असा छान दाटसरपणा येतो. आता कढल्यामध्ये पुन्हा दोन चमचे तेल गरम केलं किंवा तुम्हाला जर का तवंग जास्त हवा असेल तर तेल जास्तही गरम करू शकता. याच्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला घातला किंवा तुम्हाला तिखट जास्त नको असेल तर बेडगी मिरची पावडर घालू शकता. आणि या तेलाचा छान असा तडका वरून दिला. आपली झणझणीत अशी तर्री अर्थात कट तयार आहे. बटाट्याचं सारण थंड झाल्यावर त्याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, बॉल्स करून घ्यायचे. खूप मोठे देखील करायचे नाही. हे जे गोळे आहेत ते तुम्ही चपटे देखील करू शकता. याप्रमाणे सगळ्या सारणाचे गोळे करून घेतले. आता वड्यांकरता एक कप बेसन पीठ घेतलं. याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तांदूळ पिठी घातली, पाव चमचा ओवा घातला आहे, चवीनुसार मीठ घातलं, गरजेनुसार लागेल तसं पाणी घालून याचं पीठ भिजवून घ्या. याच्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी होता कामा नयेत. थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्या. हे जे पीठ आहे ते खूप पातळसर होता कामा नये, कारण आपल्याला वड्यांचं जे कोटिंग आहे ते थोडंसं जाडसर यायला हवं. हे बघा, पिठाची कन्सिस्टन्सी ही अशी इतपत आहे. त्याचप्रमाणे अगदी छोटी चिमट खाण्याचा सोडा याच्यामध्ये घालायचा.
वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, तर गरम तेलाचं एक चमचा मोहन या पिठामध्ये घातलं आणि हे सगळं असं एकसारखं मिक्स करून घ्या. चांगलं असं फेटून घेतलं. आता बटाट्याचा गोळा पिठामध्ये सोडला. एक दोनदा याला असं चांगलं घोळवून पीठ जे आहे ते एकसारखं लावून घ्या आणि मग चमच्याच्या साहाय्याने किंवा हातानंच तेलामध्ये हे असं सोडायचं आहे. ही जी कृती आहे ती अगदी पटकन करावी लागते, नाहीतर मग पिठाचं जे कोटिंग आहे ते गळून पडतं, व्यवस्थित येत नाही. त्यामुळे एकदा का बटाट्याचा गोळा पिठामध्ये व्यवस्थित असा घोळवून घेतला की तो पटकन तेलात सोडायचा. चमच्याऐवजी हातानं सुद्धा हे करू शकता. मध्यम ते मंद आचेवर वडे जे आहे ते तळून घ्या, म्हणजे आवरण जे आहे ते कच्चं राहत नाही, व्यवस्थित तळलं जातं. याप्रमाणे छान असे सोनेरी रंगावर वडे तळून काढले. पिठाचं आवरण जर का जाडसर असेल तरच वरून रस्सा घालून खायला मजा येते. पातळ कोटिंग असेल तर नुसतं बटाट्याची भाजी खाल्ल्यासारखी वाटते. वड्यांवर गरमागरम कट म्हणजेच तर्री घातली. हे तुम्ही पावांसोबत खाऊ शकता, अतिशय छान लागतात किंवा नुसतं देखील खाता येतील. छान असा पोटभरीचा नाश्ता होतो. वरून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची. गरमागरम असा आपला कटवडा तयार आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.